नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हे सगळं बघून तुम्ही ओळखलंच असेल मी काय बनवते ते. तर हो, वाळवणाची सुरुवात सांडग्यानेच मी केलेली आहे आणि नेहमी मी सांडगे बनवूनच वाळवणाची सुरुवात करते. तर बघूया आपण कसे सांडगे बनवायचे ते. तर आणि ह्या सांडग्यामध्ये मी काय काय टाकलेलं आहे, कोणत्या डाळीचे सांडगे बनवलेले आहेत हेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. आणि जर कोणी नवीन आपल्या चॅनलवरती आलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर चला आपण सुरुवात करूया. तरी मटकीची डाळ घेतलेली आहे मी, ही 2 किलो आहे. तशी मी 4 किलो डाळ घेतलेली आहे, पण दाखवायला मी फक्त 2 किलोचंच प्रमाण दाखवते. आणि याच्यामध्ये मी अर्धा किलो चण्याची डाळ घेतलेली आहे. तुम्हाला जर 1 किलोचं करायचं असेल तर 1 किलो मटकीची डाळ आणि पाव किलो चण्याची डाळ टाकू शकता. आणि हे मी जिरं घेतलेलं आहे 3 चमचे. आता हे सगळं मिक्स करून घेते आणि हे गिरणीमध्ये मी दळायला देणार आहे, कारण 1 किलो असतं तर ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं असतं, पण एवढं बारीक करणं शक्य नाही आहे, म्हणून मी हे गिरणीतूनच दळून आणणार आहे. तर हे दळताना आपण त्याला जाडसर दळायला सांगायचं, बारीक दळायला सांगायचं नाही. आपला बारीक रवा कसा असतो अशा पद्धतीने हे दळलं गेलं पाहिजे. तर बघू शकता असं मस्त दळलेलं आहे. आता याच्यामध्ये टाकायला मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, घरात काही वाळवलेल्या त्या पण आहेत आणि दुकानातल्या पण आहेत. तर ह्या बारीक करून घ्यायच्या. तर तिखटाचं प्रमाण मी थोडंसं कमीच ठेवते, कारण भाजी करताना पण आपल्याला तिखट घालावंच लागतं. तर हे असं मी बारीक पावडर करून घेतलेली आहे मिरचीची. लसणाच्या 3 गड्ड्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे पण मी बारीक करून घेणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर हे अशा पद्धतीने बारीक करून घेतलेलं आहे. तर हे मी 2 भाग केलेले आहेत, एका भांड्यामध्ये एवढं पीठ बसणार नाही. तर याच्यामध्ये मी मीठ घालते चवीप्रमाणे. याच्यामध्ये लिमिटेडच घालायचं, जास्त घालायचं नाही, कारण आपण भाजीमध्ये पण मिठाचा तिखटाचा वापर करतोच. हळद टाकते 2 चमचे. एकूण सगळं पीठ माझं 5 किलो झालेलं आहे, म्हणजे 4 किलो मटकीची डाळ आणि 1 किलो चण्याची डाळ घातलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही मुगाची डाळ, अजून कोणत्या डाळी आवडत असेल तर ते टाकू शकता. आता हे तिखट मिरची पावडर पण आपण टाकून घेतलेली आहे. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, आधी कोरड्या ह्याच्यातच मिक्स करून घ्यायचं आहे. कुणी नुसतं मटकीच्या डाळीचं पण सांडगे करतात, कुणी मिक्स डाळीचं पण सांडगे करतात. तर तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही करा. आता याच्यामध्ये आपल्याला हे लसूण आणि कोथिंबीर जे बारीक केलेली आहे ती टाकायची आहे.
दोन्हीमध्ये समान घालते मी. आणि हे सगळं मिक्स करून घेऊया आपण, पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हे पीठ मळताना जास्त पातळ पीठ मळायचं नाही, याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे आपल्याला. आता हे सगळं मिक्स झाल्याच्या नंतर आपण थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचं आहे. कुणी डाळ भिजवून सुद्धा करतं, तर डाळ भिजवून केली ना तर ते वाळायला खूप वेळ लागतो. हे सांडगे वाळायला जास्त वेळ म्हणजे जास्त दिवस नाही लागत, 2 दिवस चांगलं कडक ऊन दिलं तरी पुरेसं आहे. आणि आपण डाळी भिजवून जर केलं तर त्याला खूप वेळ लागतो सुकवण्यासाठी. आणि असं आपण ते सांडगे टाकले ना तर एका साईडनं ते चिटकून बसतात आणि ते पांढरे पांढरे असे दिसतात. मी त्याही पद्धतीने केलेले आहेत. हे करायलाही सोपे आणि वाळवायला पण आपले बरे पडतात हे. आता आपल्याला इथे फ्लॅटमध्ये म्हटल्याच्या नंतर मला तर गॅलरीशिवाय पर्याय नाही आहे. तर हे अशा पद्धतीने मी पीठ मळून घेतलेलं आहे घट्टसर, बघू शकता.
तो पहिले पाणी नको.
तर दोन्ही गोळे मळून झालेले आहेत. आता हे एकत्र करायचे आणि झाकण ठेवून याच्यावरती मी 15 ते 20 मिनटं हे पीठ मुरायला ठेवणार आहे. आता 15-20 मिनटं झालेली आहेत, आपले सांडगे तोडायला घेतलेत. हे आपल्या काही आमची आई करायची अशी जुन्या पद्धतीने 5 पांडव तयार करून त्याला हळदी कुंकू वगैरे लावून आपला वाळवणाचा श्री गणेशा करायचा आहे. तर अशा पद्धतीने हे मी केलेलं आहे. आणि सांडगे कसे तोडायचे ते बघा, पाण्याचा असा हात घ्यायचा, थोडंसं पीठ घ्यायचं आणि व्यवस्थित ते एकजीव करून घ्यायचं आणि अंगठ्याच्या साहाय्याने असे सांडगे तोडून घ्यायचेत आपल्याला, बघू शकता हे अशा पद्धतीने. बघा मी कशी सांडगे तोडते ते. तर हे असे सांडगे आपल्याला तोडून घ्यायचे आहेत, एकसारखेच येत आहेत, बघू शकता तुम्ही. तर आम्ही सासू सुना दोघी जणी सांडगे तोडतोय. तर इकडे परातीमध्ये टाकून झालेलं आहे, सांडगे तोडून झालेले आहेत, ते उन्हामध्ये ठेवायचे तिकडे वाळवायला थोडा वेळ, ऊन आहे गॅलरीमध्ये तोपर्यंत. आणि बाकीचे सांडगे मी इकडे कपड्यावरती पण टाकलेले आहेत, बघू शकता, ताटं पण घेतलेली आहेत. तर हे सांडगे आपल्याला असे 2 ते 3 दिवस चांगले कडक उन्हामध्ये वाळवायचे आहेत.
आणि वाळवून झाल्याच्यानंतर हे अशा प्रकारे बघू शकता तुम्ही आपले सांडगे कसे तयार झालेले आहेत मस्त. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही कुणी नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.